देशाच्या आर्थिक दिशेला आकार देणारा, प्रत्येक नागरिकाच्या खिशावर आणि भविष्यावर परिणाम करणारा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस हा सादर झालेला आहे. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी सलग नवव्यांदा संसदेत अर्थसंकल्प मांडत देशाच्या संसदीय इतिहासात एक नवा अध्याय लिहिला आहे. विशेष म्हणजे पहिल्यांदाच रविवारी सादर झालेला हा अर्थसंकल्प असल्याने देशभराचं याकडे लक्ष लागून होतं. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, नोकरदार, उद्योजक, महिला आणि युवकांसाठी या बजेटमध्ये नेमकं काय आहे, काय स्वस्त झालं, काय महाग झालं आणि कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, या सगळ्यांचा सविस्तर आढावा आपण या एक्सप्लेनर विशेष भागात घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम रामोळे, Tarun Bharat Liveच्या या एक्सप्लेनर विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. यंदाचं दोन हजार सव्वीसचं अर्थसंकल्पीय बजेट nirmalasitharaman यांनी नवव्यांदा सादर केलं. बजेट सादर करत असताना nirmalasitharaman यांनी म्हटलं की पुढील आर्थिक वर्ष हे युवा शक्तीने प्रेरित आहे. तसंच बजेट हे आत्मनिर्भरतेला एक प्रमुख आधार म्हणून देशांतर्गत उत्पादन क्षमता, सु-, ऊर्जा सुरक्षा आणि महत्त्वाचं आयात हे इतर देशांवर अवलंबून ठेवणं कमी केलं आहे. त्याचवेळी सरकारच्या प्रत्येक कृतीचा नागरिकांना फायदा होईल याची खात्री देखील त्यांनी केली आहे. रोजगार निर्मिती, कृषी उत्पादकता, लोकांना सार्वत्रिक सेवा देण्यासाठी सुधारणा देखील हाती घेण्यात आलेल्या आहेत आणि या उपाययोजनांमुळे सुमारे सात टक्क्यांचा उच्च विकास दर हा मिळाला आहे. त्यामुळे गरिबी कमी करण्यासाठी, लोकांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी हा बजेट महत्त्वपूर्ण अशी प्रगती करण्यास मदत ठरणार आहे, असं nirmalasitharaman यांनी म्हटलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत की काय स्वस्त आणि काय महाग झालं आहे, कारण हा अर्थसंकल्प क्लिष्ट असतो आणि बऱ्याच वेळा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अनेक लोकांना हेच जाणून घेण्यामध्ये जास्त उत्सुकता असते. सगळ्यात आधी काय स्वस्त झालं आहे हे आपण पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैद्यकीय उपकरणं हे स्वस्त झालेले आहेत, लिथियम आयरन बॅटरी ह्या स्वस्त झालेल्या आहेत, सौर पॅनल स्वस्त झालेले आहेत, L C D, L E D आणि भारतात बनवलेले कपडे हे स्वस्त झालेले आहेत, कॅन्सरचे व मधुमेहाचे औषधं स्वस्त झालेली आहेत, क्रीडा साहित्य, mobile phones, electric vehicle, motorcycle, electric vehicle, lithium battery, C N G, biogas, micro oven आणि सौर ऊर्जेशी संबंधित उपकरणं, त्याचबरोबर प्रदेश प्रवास हा देखील स्वस्त झालेला आहे. तर काय महाग झाला आहे हे आपण पाहणार आहोत. यात खनिज, गुटखा, दारू, फिल्टर खैनी, चघळण्याची तंबाखू, त्यानंतर interactive flat panel display, P V C flex sheets, यानंतर अर्थसंकल्पात शेती क्षेत्रासाठी नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत हे देखील पाहणार आहोत. यामध्ये कृषी क्षेत्रात उत्पादकता वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यानुसार मत्स्यपालनासाठी पाचशे अमृत जलाशय तयार करण्यात येणार असल्याचं nirmalasitharaman यांनी सांगितलंय. यासोबत शेतकऱ्यांसाठी बहुभाषिक ए I tools निर्मित केले जाणार आहेत. पशुपालन उद्योगासाठी अनुदान देण्यात येणार आहे.
नारळ उत्पादन वाढीसाठी नारळ संवर्धन योजना आणण्यात येणार आहे. त्याचबरोबर कर्नाटक, केरळमध्ये कासवांच्या घरट्यांचं संवर्धन करण्यात येणार आहे. सागरी किनारपट्ट्या आणि ईशान्येकडील शेतकऱ्यांना मदत तसंच मत्स्य व्यवसायात स्त्रियांचा सहभाग वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यात म्हटलेलं आहे. यासोबतच भारताचे काजू आणि कुंकूला जागतिक दर्जा मिळवून देणार असल्याचं nirmalasitharaman यांनी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे. शिवाय चंदनाच्या उत्पादन वाढीसाठी विशेष लक्ष देणार व त्यासाठी मोठी घोषणा करणार असं ते म्हटलेले आहे. यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये सादर झालेल्या बजेटनुसार परदेशात शिक्षण घेणं आता स्वस्त झालेलं आहे. त्याचबरोबर पंधरा हजार शाळांमध्ये कॉन्टेंट क्रिएटर लॅब भरण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. सोबतच विद्यापीठ टाउनशिप हे देखील उभारलं जाणार आहे. पूर्व भारतामध्ये double national institute of designs हे सुरू करण्यात येणार आहे आणि याचबरोबर देशात पाच विद्यापीठ टाउनशिप उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी हॉस्टेल असणार आहे. पंधरा व्हेटरनरी आणि पॅराव्हेटरनरी कॉलेज हे देशामध्ये स्थापन होणार आहेत. यावेळी सादर झालेल्या बजेटमध्ये कर रचनेत काही प्रमाणात बदल करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार अठ्ठावीस टक्क्यांचा जीएसटी आता चाळीस टक्के होणार आहे आणि या नवीन टॅक्सची अंमलबजावणी एक एप्रिल पासून पुढे लागू होणार आहे. अपघात विम्यातून मिळणाऱ्या रकमेवर यापुढे कोणताही टॅक्स हा नसणार आहे. सुधारित अंदाजानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील राजकोषीय तूट ही एकूण जीडीपीच्या चार पॉईंट चार टक्के असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्याचबरोबर सरकारला कराच्या माध्यमातून अठ्ठावीस कोटींचा महसूल हा मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. विदेशात असलेल्या अघोषित संपत्तीवर आता दंडाऐवजी कर आकारला जाणार आहे. त्यानंतर I T returns हे एकतीस जुलैपर्यंत दाखल करण्यात येणार आहे. एन आर I आहेत त्यांनी आपलं घर किंवा जमीन विकली तर टी डी एस कट होणार आहे. सोबतच जर टॅक्समध्ये गडबड झाली तर शिक्षाऐवजी त्यांना दंड आकारला जाणार आहे. पुढे आपण जर पाहिलं तर भारतात डेटा सेंटर बनवणाऱ्यांना टॅक्समध्ये सूट मिळणार आहे. यासोबतच त्यानंतर कंपन्या आणि स्टार्टअपमध्ये बायोफार्मासाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद देखील मिळणार असल्याचं nirmalasitharaman यांनी सांगितलेलं आहे. भारताला बायोफार्माचे हब करण्याची घोषणा त्यांनी केली. भारतात सेमी कंडक्टर क्षेत्रासाठी चाळीस हजार कोटींची ही खरं तर मोठी तरतूद त्यांनी केलेली आहे. यासोबतच लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांसाठी तब्बल दहा हजार कोटी रुपयांची तसंच इलेक्ट्रिक पार्टच्या निर्मितीसाठी चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचं त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर खासगी आणि सरकारी आरोग्य क्षेत्रात तज्ज्ञ डॉक्टर तयार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यासाठी तीन नवीन All India Institute of Ayurveda बनवलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवाय देशात पाच ठिकाणी मेडिकल हब हे देखील बनवलं जाणार आहे अशी घोषणा देखील nirmalasitharaman यांनी केली. देशात सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर तयार केले जाणार आहेत. यामध्ये मुंबई टू पुणे, हैदराबाद पुणे, हैदराबाद बेंगलुरू, दिल्ली वाराणसी आणि वाराणसी ते सिलिगुडी यांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर पाच लाख लोकसंख्या असलेल्या काही शहरांमध्ये पायाभूत सुविधांसाठी खर्च करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच आत्मनिर्भर भारत निर्माणासाठी तब्बल दोन हजार कोटींची यावेळी तरतूद करण्यात आली आहे. पुढच्या पाच वर्षात वीस नवे राष्ट्रीय जलमार्ग देखील तयार करण्यात येणार आहेत. याबरोबरच अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण महिलांसाठी शी मार्टची स्थापना करण्यात आलेली आहे. यामुळे महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने आता हे सरकार पाऊल उचलत आहे. प्रत्येक जिल्ह्यातील मुलींसाठी एक वसतिगृह सुद्धा उभारण्यात येणार आहे. आगामी काळात हे वसतिगृह उभारलं जाणार आहे आणि देशातील पंधरा पुरातत्व ठिकाणं सुद्धा विकसित केले जाणार आहेत. यासोबतच खेलो इंडिया मिशन सुरू केलं जाणार आहे. वित्त आयोगाच्या अनुदानाअंतर्गत आता आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस मध्ये विविध राज्यांना मिळून एक पूर्णांक चार लाख कोटी रुपयांचं वितरण हे केलं जाणार आहे. त्यास त्याचबरोबर मेडिकल टुरिझमसाठी नव्या योजना या तयार केल्या जातील. पहिली जागतिक व्याघ्र परिषद आता भारतात होणार. त्याचबरोबर जागतिक स्तरावर ट्रेकिंग स्थळ उभारली जाणार आहेत. सोबतच ईशान्येकडील विविध राज्यात बुद्धिस्ट सर्किट सुरू करण्यासाठी सरकारने योजना आणलेल्या आहेत. हे सगळं पर्यटन क्षेत्रासाठी आता केलं जाणार आहे. याचा फायदा आर्थिक व्यवस्थेसाठी होऊ शकतो. त्याचबरोबर मेक इन इंडिया या उपक्रमामुळे आयातीतील निर्भरता ही कमी होईल असं देखील या बजेटमध्ये नमूद केलंय. एकूणच दोन हजार सव्वीस चा अर्थसंकल्प पाहता सर्वसामान्य करदात्यांना यामुळे फारसा दिलासा मिळणार आहे, कारण एकतीस जुलैपर्यंत आता रिटर्न्स भरण्याची संधी आहे जी सरकारने दिलेली आहे. पण दुसऱ्या बाजूला मात्र अठ्ठावीस टक्क्यावरून चाळीस टक्क्यांवरती जीएसटी नेण्याची ही गोष्ट जी आहे ती nirmalasitharaman यांनी यावेळी केलेली आहे. एकूणच पाहता केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस हा विकास, आत्मनिर्भरता, पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती आणि महिला सक्षमीकरण यावर केंद्रित असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील गुंतवणूक, स्टार्टअप आणि उद्योजकांना चालना, पर्यटन विकास आणि शेती क्षेत्राच्या नव्या योजनांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी गती मिळेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. मात्र जीएसटी वाढ आणि कररचनेतील बदलांमुळे सर्वसामान्यांवर नेमका काय परिणाम होणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. हा अर्थसंकल्प भारताला विकसित भारताकडे नेणारा ठरेल का आणि याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कितपत पोहोचेल? तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Tarun Bharat Liveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.